नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपल्या अरिनच्या शाळेत आहे Mother's Day celebration आणि त्यांनी सगळ्या आयांना स्कूलमध्ये बोलवलं आहे. सो मी सुद्धा त्याच्या आता शाळेत चालली आहे. अरिन आपला आत्ताच शाळेत जायला लागला आहे आणि हे त्याच्या शाळेतलं फर्स्ट सेलिब्रेशन आहे जिथे सगळ्या आयांना आता वर्गात जाता येणार आहे. So I am very excited. आपण आता लगेच तिथे जाऊया आणि बघूया इथल्या शाळेमध्ये मदर्स डेचं सेलिब्रेशन कसं होतं. ही आपल्या अरिनची शाळा आहे आणि मी जस्ट आले. आपण आता आज जाऊया. सगळ्या आया जाताना दिसत आहेत क्लासरूममध्ये.
टीचर्सचा ईमेल आलेला आहे, त्यांनी आम्हाला डायरेक्ट क्लासरूममध्ये बोलवलं आहे. आता मी त्याच्या क्लासरूमजवळ जाते. इथे बाहेर तुम्हाला दिसत असेल, ऑलरेडी बऱ्याच मुलांच्या आया आल्या आहेत आणि त्या तिथे उभ्या आहेत आणि मी पण आता जाते. अरिनला माहीत नाही ॲक्च्युली मी आज त्याच्या शाळेत येणार आहे. <laughs> सो त्याची पण आपण रिॲक्शन बघू.
Can you give that to Mom? And there's a pin on the back that she could put it on.
काय बनवलं तुम्ही शिवणं?
इथे सगळ्या मुलांनी आपापल्या आयांसाठी फुलं सिलेक्ट केलेली आणि त्यांच्या नावाचं बटरफ्लाय त्यांनी इथे बनवलं होतं. प्रत्येक मुलाने मग वर्गात गेल्यावर आपापल्या आईला फ्लावर्स दिली. त्याच्यानंतर मुलांसाठी त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवल्या होत्या. मुलांकडून छान छान गाणी गाऊन घेतली. अरिन जाम खुश होता.
येस.
Arm is looking beautiful. Happy Mother's Day to you.
सगळेच मुलं आज खूप खुश होते आपापल्या आईला बघून आणि खूप छान वाटत होतं. सगळ्या आयांनाही मुलांच्या क्लासरूममध्ये आज येता आलं, सगळं बघता आलं. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज मुलांनी केल्या, आईसाठी डान्स करून दाखवला. त्यानंतर मग मुलांनी आपापल्या आयांसाठी जे ग्रीटिंग कार्ड्स बनवले होते ते त्यांनी आयांना दिले आणि अशा प्रकारे आम्ही आज Mother's Day अरिनच्या शाळेत सेलिब्रेट केला.
मैं छाया तेरी, तू आंचल मेरा.
मे 11ला Mother's Day आहे आणि तुम्हाला सगळ्यांना इन ॲडव्हान्स मदर्स डेच्या खूप शुभेच्छा.